या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा ताफा मोर्चा मुंबईच्या दिशेने जात आहे. आता शिवजन्मभूमीमध्ये आहोत. या ठिकाणी मराठा बांधवांचा नेमका काय उत्साह आहे तेच आपण जाणून घेऊ. काय सांगाल, काय उत्साह आहे?
अरे उत्साह म्हणजे काय, मनोज दादा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मागे 6 कोटी मराठे. अरे मराठी निघाले मुंबईला आणि कशाला आरक्षण घ्यायला. अरे ही शेवटची वारी आहे मुंबईवर स्वारी, आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही माघारी. मनोज दादा आज सकाळी या जुन्नर या ठिकाणी पोहोचले आणि 9 वाजेलाच दादा गडावर दर्शनाला गेले. किती त्याग, किती तपश्चर्या, किती शक्ती छत्रपती शिवराय दादाला देतात हे सांगता येत नाही. पण मनोज दादा सारखा योद्धा पुन्हा होणे नाही. आमच्या वारीमध्ये आता तुम्ही बघताय हा ढोल तो मी जो बघत होता वाजवणारा, त्याच्यावर जय सेवालाल लिहिलेलं आहे. तो राट बंजारा आहे, बंजारा. आम्ही जे सांगतो डंके की चोट पर सांगतो, ए माझ्याकडे पाहून जिलेबी मागणाऱ्या वकिला, तेच सांगतो आम्ही. आमच्यासोबत मुस्लिम झाले, धनगर, बंजारा, आदिवासी, ओबीसी, 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार आहे. मनोज दादाच्या मागे ही शक्ती एकवटलेली आहे. तुम्ही भावांनो जे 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 पण भाऊ अजून आलेले नाही त्यांना सांगू इच्छितो, कुठूनही घुसा पण मुंबईत दिसा, कारण आम्ही सगळे तुमची वाट पाहतोय. हे सगळे आपले घरदार सोडून हे सगळे भाऊ लोक, हे बांधव,
एकटी टीम विदर्भातून आहे तर बाकी अजून किती आहे?
तेच म्हणजे तुम्ही आम्हाला सांगत होते आरक्षण फक्त मराठवाड्यातल्या मराठ्याला लागतं. अरे विदर्भातले, खानदेशातले, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातले मराठे या ठिकाणी आलेले. आणि रस्त्याने प्रत्येक भाऊ आता बघा सगळे कोणी रात्री झोप झाली की नाही झाली माहीत नाही, कुणाला जेवायला भेटलं का नाही भेटलं माहीत नाही, पण तेज बघा, ऊर्जा बघा, आणि पुन्हा त्या ताकदीने हे मराठे मुंबईला निघालेले आहेत.
काय सांगाल तुम्ही जरांगे पाटलांच्या सोबत आहेत, कसा उत्साह आहे?
जरांगे पाटील
काही जण सांगत होते की यावेळी हवा राहिली नाही, गर्दी कमी झाली, काय सांगाल?
पहिली गोष्ट सांगायचं म्हणजे माझा आवाज बसलाय. हा आवाज कशाने बसलाय माहिती का? म्हणजे हा उत्साह जोश बघून रात्रीपर्यंत सगळे अफवा पसरवल्या गेल्या. एक दिवस पहिल्यापर्यंत कॅन्सल झालं, जरांगे पाटील जाणारच नाही आहेत, सरकार येऊ देणार नाही, पोलीस प्रशासन नेट बंद केलं आहे वगैरे वगैरे अफवा पसरवल्या गेल्या. पण जेव्हा सकाळी डोळे उघडले आणि जेव्हा आंतरवालीत पाहिलं तर आंतरवाली खचाखच भरलं होतं. आम्हाला 5 वाजले कुठपर्यंत यायला, पैठणपर्यंत यायला. आणि आज करोडो मराठा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पोहोचलो जुन्नरमध्ये. म्हणजे दिसत आहे संपूर्ण महाराष्ट्र फक्त जरांगे पाटलांच्या एका आवाजावर आज बाहेर पडलाय. आणि फक्त आम्ही फक्त आमचा आवाज गेलाय, आम्ही आमचा जीव शोधायला तयार आहेत जरांगे पाटलासाठी आणि समाजासाठी.
लढेंगे जीतेंगे,
आंतरवाली ते शिवनेरी हा प्रवास कसा होता आणि सोबत किती गाड्यांचा ताफा असावा असा तुम्हाला अंदाज आहे?
आंतरवाली ते शिवनेरी आपल्याला विचारायचं होतं किती गाड्या ताफा आहे, ही गोष्ट ड्रोन कॅमेऱ्याला कॅप्चर करणं झालं नाही.
वादळ वारा आणि मराठ्यांचा ठाव कोणी लावू शकत नाही.
जे पोलीसवाले असे जागेवर कॅमेरा लावून उभा होते त्यांना समजलं नाही अजून. म्हणजे मराठे फक्त तुम्ही डोक्याला विचार करू शकता पण तुम्ही ते मोजू शकत नाही, हे सिद्ध झाले पुन्हा एकदा.
मग आता मुंबई जाम होईल असं वाटतं का?
मुंबई ज्यांना माहीत नसेल त्यांना मी सांगतो, ज्यावेळेस आम्ही पैठणला होतो त्यावेळेस या ठिकाणी जुन्नर जाम झालं होतं, त्यावेळेस जामखेड ते नगर जाम झालं होतं, त्याच वेळेस चाकणचा पुढचा परिसर पूर्ण जाम झाला आहे आणि आमचे मराठा बांधव आझाद मैदानावर आजच फुल झाले.
काय सांगाल, मागच्या वेळी सुद्धा मोर्चा निघाला होता, त्या मोर्चाबद्दल आणि या मोर्चाबद्दल काय सांगाल?
खरं पाहायला गेलं तर मागच्या वर्षीच्या मोर्चामध्ये देखील करोडोच्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते, परंतु आजचा हा जो काही मोर्चा आहे हा न भूतो न भविष्यती आहे. प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावागावातील मराठा सेवकांनी सगळी जबाबदारी आपापल्या खांद्यावर घेतली होती आणि यामुळे प्रत्येक तालुक्यातून जबाबदारीने कार्य केल्यामुळं या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरील आघाड विश्वासामुळे या गोरगरीब मराठ्यांनी ज्यांचं स्वतःचं त्या ठिकाणी कोणी कोणी सेवा केली जरी नाही तरी स्वतःचं अन्न धान्य पाणी सगळं भाजीपाला घेऊन हे सगळे गरीब गोरगरीब बांधव या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे पहिल्या मोर्चापेक्षा हा मोर्चा निश्चित तिप्पट चौपट असेल, कारण आता कुठलेही ड्रोन कॅमेरे त्या ठिकाणी त्याला कॅप्चरच करू शकत नाही.
फिक्के
अशा पद्धतीचं हे वातावरण तुम्ही आम्ही सगळेजण अनुभवतो. हे नुसतं आपण बाईटमध्ये बोलण्यासाठी नाही आहे, तर साक्षात जे काय ते सगळं तुम्ही याची देही याची डोळे पाहतायत. आणि त्यानंतर एक महत्त्वाचा विषय मला आज असा बोलावासा वाटला की ज्या पद्धतीनं पोलीस पाहून घेतील, ज्या पद्धतीनं ही सगळी पिलावळ काल परवापासून तुटून पडली होती, त्याच्यानंतर अनेक ज्या घटना घडामोडी किंवा विरोधक हे तो बांगा तो गाणा वकील या नालायकावर आम्ही बोलत नाही कोणावरती, पण या नालायकांनी काल परवापासून जे हे पकडलं होतं ना, यू करेंगे त्यू करेंगे, आमचा मराठा समाज बांधव मनोजदादाला कुणी काही बोललं की घरात थांबत नाही, कारण मनोजदादा जरांगे पाटील हे अखंड महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवांचं श्रद्धास्थान आहे. इतका प्रामाणिक, पवित्र आणि समाजनिष्ठ नेता परत होणे नाही. ह्या नेत्याला कुणी आम्ही मराठा समाज बांधव, करोडो मराठा समाज बांधव कधीही गमवू शकणार नाही. त्या नेत्यासाठी आमचा प्राण देखील हजर आहे. या निमित्ताने तुम्हाला या मुंबई दौऱ्यामध्ये निश्चित प्रकारे दिसेल.
काही जण म्हणत होते की जाणारच नाही जाणारच नाही, त्यांना काय सांगाल?
मनोजदादा जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी उच्चारलेला शब्द हा त्या ठिकाणी त्या याच्यातून निघालेला बाण आहे, भात्यातून निघालेला बाण आहे, या ठिकाणी परत ते बदलत नसतात.
वापस येत ना.
मराठवाड्यामध्येच नाही तर भारतामध्ये जेवढी जेवढी आंदोलनं झाली त्या आंदोलनामध्ये एकाच आंदोलनात पूर्णपणे यश आलेलं एकही आंदोलन मला तुम्ही या ठिकाणी दाखवा. परंतु मनोज दादांनी जे आरक्षणाचा जो पवित्र लढा या ठिकाणी हातात घेतला त्याच्यामध्ये अर्धे मराठा त्या ठिकाणी निश्चित प्रकारे आरक्षणात गेलेत आणि उर्वरित सगळे मराठा समाज बांधव या आंदोलनामध्ये 100% त्या ठिकाणी जाणार आहेत. ही पवित्र वाणी, त्यांच्या तोंडातून निघालेला शब्द त्या ठिकाणी कधी माघारी ते घेत नाहीत, म्हणून त्या ठिकाणी मनोजदादा हे सर्वश्रेष्ठ आहेत.
आज
एक मराठा.
हा.
ज्यांना वाटत होतं की मनोजदादा जरांगे पाटील यांची हवा कमी झाली, त्यांनी फक्त माझी एक विनंती आहे तळतळीची की फक्त आज आणि उद्या घराच्या बाहेर तरी निघा रे, हे बघा रे हे सगळं, अरे बघा हे सगळं. अरे मी स्वतः जरांगे पाटलांचा सहकारी आहे, माझी बॅग कोणत्या गाडीत आहे मला माहीत नाही, माझा पॉकेट कुठल्या गाडीत आहे मला माहीत नाही, म्हणजे एवढं सगळं, म्हणजे माझी गाडी कुठे आहे आता 99-100 किलोमीटर काहीतरी गाडी आहे माझी, आत्ता लोकेशन त्याला पाठवलं तर. म्हणजे जे जे म्हणतात ना की मनोजदादा जरांगे पाटलांची हवा कमी झाली, त्यांना मी परत सांगतो हे तर फार प्रचंड आहे. याच्यानंतरही आरक्षण भेटेल नाही भेटेल काही होईल, पण मनोज दादाने हाक मारली की परत म्हणायचं नाही हवा कमी झाली, एवढ्याच ताकदीने, याच्यापेक्षा दुप्पट ताकदीने परत मरेपर्यंत मनोज दादाच्या पाठीमागे हे मराठा समाज खंबीरपणे उभा आहे.
या या ठिकाणी
एक मराठा, एक मराठा.
काही जण प्रयत्न करत होते की आझाद मैदानावर परवानगी मिळू नये, पण अटी शर्यतीसह मिळाली आहे, तर काय भावना तुमच्या?
आमची भावना त्या ठिकाणी माननीय न्यायालयावरती प्रचंड विश्वास ठेवणारी आम्ही लोक आहोत. मराठा समाजाने आतापर्यंत हिंदुस्थानचं त्या ठिकाणी संरक्षण केलेलं आहे आणि म्हणून या निर्णयाचं देखील आम्ही कुठल्याही प्रकारची अवहेलना त्या ठिकाणी करणार नाही आहोत. मनोजदादा आता जो निर्णय घेतील, कारण निर्णय परस्पर आम्ही घेणारे कुणीच नाही आहे. एकच सांगतो, यावेळी एकाच वन पॉईंट कॉन्टॅक्ट आहे सगळा, अख्ख्या महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवच नाही तर इतर समाजातील देखील गोरगरीब समाज बांधव त्या ठिकाणी वन पॉईंट कॉन्टॅक्टने त्या ठिकाणी जात आहेत. मनोज दादा जरांगे पाटील जी भूमिका घेतील, हे करोडोच्या संख्येने जे वेगवेगळे वादळ तुम्हाला दिसतंय ना, ते फक्त मनोज दादांनी एक शब्द उच्चारला की बस म्हणलं की बसणार आणि उठ म्हणलं की उठणार. ही ताकद कामुळे कशामुळे आहे तर त्यांच्या पवित्रतेमुळे, त्यांच्या इमानदारीमुळे, त्यांच्या समाजनिष्ठेमुळे. आणि म्हणून मनोजदादा जे सांगतील ते आम्हाला मान्य असेल. राहिला आझाद मैदानाचा प्रश्न, तर तुम्हाला मी अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी जिम्मेदारीने सांगतो की ज्या ज्या वेळेस मनोजदादा जे जे पुढं आता ठरवतील ते ते सगळ्या मराठा समाज बांधवाला मान्य असेल.
आता तुम्ही सांगितलं की तुम्ही जरांगे पाटलांचे सहकारी आहात. जरांगे पाटलांवर फुलं उधळण्यासाठी 50-50 JCB लावले जातात, या सगळ्या गोष्टींचं नियोजन कसं असतं?
खरं पाहायला गेलं तर तुम्हाला आता अत्यंत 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 प्रामाणिकपणे आणि नम्रपणे या ठिकाणी सांगतो, ह्या सगळ्या गाड्यांमध्ये तुम्ही एकदा चक्कर मारा, इथं नियोजन करण्या इतपत आम्ही पुरू शकू इतकी आमची पात्रता का अगोदर चेक करा. म्हणजे आम्ही नियोजन करावं एवढी पात्रता आमच्याकडे नाही हे मी जिम्मेदारीने सांगतोय. प्रत्येक गाड्यात जाऊन बघा, गॅस आहे, भाजी भाकरी आहे, सगळं पीठ कूट सगळं आणलेलं आहे, किराणा आणलेला आहे भरून, महिनाभर राहायची गरज पडली तरी. आणि एवढं सगळं ज्यावेळेस एका हाकेवरती येतं त्यावेळेस हे 4-5 JCB हे आमच्या तिथे समाज बांधव आणि गोरगरीब लोक करतात, वर्गण्या करून करतात. तुम्ही इथल्या कुठल्याही एखाद्या गाडीत जाऊन कुठेही मुलाखत घ्या.
आबा एक मिनिट, एका हाकेवर नाही, हाकेमुळे एवढे येते, हाकेमुळे एवढे होते.
<laughs> एक लक्षात घ्या, याचं नियोजन स्वतः कुणीही काही पाहत नाही, उत्स्फूर्ततेने त्या ठिकाणी समाज बांधव वर्गणी करतात.
हा,
गोरगरिबांची लेकरं त्या ठिकाणी मोठी होतील. आपल्याला आता फक्त आणि फक्त मनोजदादाचा आता त्या ठिकाणी आधार आहे. हा सगळ्यांच्या मनामध्ये मराठा आता नुसते तुम्ही एवढे करोड मोजू नका, तर यांच्या पाठीमागचे घरचे मोजा आणि ज्या महिला भगिनींची यांच्या पाठीमागे येतानाची भावना आहे ती समाजाची भावना तुम्ही त्या ठिकाणी मोजा खरं पाहायला गेलं तर. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की हे JCB वगैरे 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 हे काही नियोजनात नसतात. जसे जसे लोक त्या ठिकाणी मनोजदादा पुढे जातात तसं तसं मागच्याचं पाहून पुढं त्या ठिकाणी नियोजन ही सगळी गोरगरीब जनता त्या ठिकाणी करत असते.
आता या ठिकाणी जर बघायचं, बाबा इकडे या एक मिनिट, बाबा या. आता हे पाय रे, ए डोचक्या, हे पाय, अरे ये बाबा काऊन आले, यांना काय नोकरीला लागायचं का? अरे काय राहिलं बाबाचं, बाबाचं आयुष्य सारखं की लागलं, पण बाबांनी पाहिलं, अरे एक सर्वसामान्य मनोज दादा यांच्यापेक्षा फार वयानं कमी असतील, यांनी जास्त उन्हाळे पावसाळे खाल्ले, पण हे कधी आंदोलनात कुठं असे गेले नाही, ऊन पाऊस वारा बघितला नाही. यांना वाटतंय उद्या येणारी माझी पिढी त्यांना मनोज दादामुळे आरक्षण भेटन, ते नोकऱ्याला लागतील, कारण बाबांना आयुष्यभर शेतीमध्ये कष्ट करून घातलेले. आणि तुम्ही म्हणले सर हवा संपली, हवा संपली, अरे आम्ही फक्त खुट्टा फाटा काऊन, जिथं खुट्टा रावला होता मनोज जरांगे पाटलांनी त्याला शहागड फाटा म्हणते, तिथून पैठण शेवगाव अहिल्यानगर पासून आळे फाटा जुन्नरपर्यंत तुम्ही बघितलं, मनोज दादा खुट्टा फाट्यावर होते आणि गर्दी होती 90 किलोमीटर शेवगावपर्यंत गाड्यांची रांगा होती आणि मनोज दादाच्या मागं तेवढीच होती. अरे हवा कुठं संपली, तो फक्त एक रोड पाहिला.
आता दुप्पट झाली, दुप्पट.
उद्या सकाळपासून तुम्हाला महाराष्ट्रातले प्रत्येक रोड असेच खसाखस भरलेले दिसतील. पण मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून एक सांगतो भावांनो, 18 पगड जाती आपल्यासोबत आहे आणि आपण बघतोय आपल्यासोबत हे जय सेवाला आले, आपल्या गाड्यांमध्ये गावखेड्यातून मुस्लिम बांधव आलेले, दलित बांधव आलेले, OBC बांधव आलेले, कुणाच्या भूलथापांना बळी पडू नका, कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी घ्या. प्रत्येकाने येताना कुठल्या नेत्याच्या, पक्षाच्या आणि जातीच्या विरोधात बिलकुल कॉमेंट्स करू नका, कारण हा रक्त जरी सळसळतंय, गरम असलं, शिवनेरीच्या पायथ्याशी तुम्ही आलेले, तुमचं रक्त सळसळणार, मराठ्याचं रक्त आहे, पण लढा शांततेचा आहे, गरजवंत मराठ्यांचा आहे. गेल्या 2 वर्षापासून मनोज दादांनी हा लढा तेवत ठेवलेला आहे आणि भावांनो याला गालबोट लागू देऊ नका, त्या सच्च्या माणसाच्या फक्त कुठल्या अफवावर विश्वास ठेवू नका. मनोज दादाच्या तोंडून जे शब्द निघतील त्याच्यावरच भरोसा ठेवा, आमच्यासारख्या कुणाचाही भरोसा ठेवू नका.
यस यस.
काय नाव आहे तुमचं आणि वय किती आहे?